दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुका येणाऱ्या सात तारखेला त्याच्यासाठी मतदान होणार आहे आणि त्याच अनुषंगानं आज आपण या बैठकीचं आयोजन या आपल्या गावामध्ये केलेलं आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना काही दोन प्रश्न फक्त मला तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडायचे आहेत. आजपर्यंत उमेदवार ठरत नव्हता, पण काही दिवसापूर्वी उमेदवार ठरला. आता लढाई अशी आहे की पद्मसिंह पाटील कुटुंब विरुद्ध पवनराजे निंबाळकर कुटुंब, अशीच आहे काय का वेगळी करणार. आता या लढाईमध्ये दोन्ही बाजूच्या माणसाचा आपण अभ्यास करूनच मतदान करीत असतो, कुणीही करणार माणूस. पहिला भाग असा आहे की चाळीस वर्ष डॉक्टर पद्मसिंह पाटील या भागाचं मंत्री म्हणून त्यांनी नेतृत्व केलंय आणि त्याच्यानंतर त्यांचे सुपुत्र, मला वाटतंय मास्तरनं सुद्धा कधी त्यांना वर्गात मॉनिटर केलं नसेल राणा पाटलाला, पण पवार साहेबांनी डायरेक्ट राज्यमंत्री म्हणून त्यांना संधी दिली. म्हणजे ती चाळीस वर्ष आणि पाच वर्ष अशी पंचेचाळीस वर्ष अखंडपणे मंत्री म्हणून या जिल्ह्याचं नेतृत्व पाटील कुटुंबानं केलं. पंचेचाळीस वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व कुटुंबानं पाटील कुटुंबानं केल्याच्या नंतर त्याचा फायदा काय आपल्याला, तर केंद्र सरकारनं पाच वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या जिल्ह्याची वर्गवारी करून त्याच्यात मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि देशात मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीमध्ये आपल्या धाराशिवचा क्रमांक कितवा आहे? तिसरा. आणि ज्यांनी मंत्री म्हणून काम केलं त्या पद्मसिंह पाटलांनी दोन हजार नऊ ला एक निवडणूक लढवली होती लोकसभेची, तेव्हा स्वतःची प्रॉपर्टी जाहीर करावी लागली. ती प्रॉपर्टी जाहीर केल्याच्या नंतर श्रीमंत खासदाराच्या यादीत डॉक्टर पद्मसिंह पाटलाचा नंबर कितवा? मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की पंचेचाळीस वर्षाच्या मंत्रिपदाचा फायदा हा जिल्ह्याला झाला का पद्मसिंह पाटलाच्या घराला झाला? उत्तर तुम्ही द्यायचं, मी देणार नाही काय, उघडच दिसतंय. बरं, ज्या पवार साहेबांनी यांना पंचेचाळीस वर्ष मंत्री केलं त्या पवार साहेबांना सोडून एका रात्रीत डॉक्टर पाटील आणि राणा पाटील कोणाच्या पार्टीत गेले? कमळाबाई भारतीय जनता पार्टी. काय कारण सांगितलं त्यांनी तिकडे जायचं? म्हणजे विकास करायचा म्हणजे आम्हाला. बरं ठीक आहे बाबा, विकास करायचा आहे म्हणून पंचेचाळीस वर्ष आता मंत्री असताना तुला जमलं नाही विकास, आता भाजपमध्ये जाऊन बहुतेक इथं शिकायला पंचेचाळीस वर्ष गेले असतील, विकास काय असतील, आता भाजपमध्ये गेले. बरं, मग कमळाबाईला जमलं नाही का विकासाचं? कारण त्याच भाजपमध्ये राणा पाटील थांबलेत आणि त्या भाजपमधून पुन्हा त्यांच्या मंडळी कोणाच्या पार्टीत आल्या?
चोरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, चोरलेल्या घड्याळाकडे. आणि परत काय कारण दिलंय? होय मामा, विकास. ही भारी वाक्य आहे. मला वाटतंय डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या कुटुंबातनं सांगितलं जाणारं विकास ही कारण. मकरंद अनासपुरेचा सिनेमा बघितलाय का तुम्ही? देवा मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. घालते का सोन्याची टोपी? सोन्या नावाच्या पोराला पहिल्यांदा टोपी घालताय, त्याची टोपी काढून देवाला घालतोय. देव म्हणतोय आता सोनाची टोपी, मग टोपी. मला वाटतंय मकरंद अनासपुऱ्याची सोन्याची टोपी आणि डॉक्टर पाटलाचा विकास ह्याच्यात काही सुद्धा फरक. दुसरी गोष्ट, तीच भारतीय जनता पार्टी म्हणते घराणेशाही संपवायची म्हणून आम्हाला देशात ही सगळं करायचं. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, दोन हजार एकोणीस ला माझ्या जागी जर राणा पाटील खासदार म्हणून निवडून आला असतं तर खालची विधानसभा कोणी लढवली असती हो? त्यांच्या घरच्यांनी, एक तर पोराला नाही तर बायकोला. ओमराजे खासदार झाला एकोणीसला, कोण लढलं खालची विधानसभा? कैलास बाळासाहेब पाटील. आम्ही घराणेशाहीचं उदाहरण दिलं नाही भाषणात, तर प्रत्यक्षात अंमलबजावणी करून दाखवलं. मला वाटतंय डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या कुटुंबातलं तेरची जरी जिल्हा परिषदची जागा निघाली आणि ती जर ओपन पडली, तिथं जर निवडून येतंय वाटलं तर अर्चना अर्चनाताईच लढवत्यात, दुसरं लढवी आमदारकी तर फार लांबची गोष्ट. मला वाटतं ही दोन्ही कुटुंबातला फरक तुमच्या सगळ्याच्या समक्ष आहे. आणि तिसरं निष्ठा. पवार साहेबांनी पंचेचाळीस वर्ष मंत्री केल्याच्या नंतर सुद्धा हे कुठे गेले? भाजपमध्ये. अरे त्यांच्यापेक्षा आम्ही बरे की. आम्हाला उद्धव साहेबांनी पाच वर्ष आमदार आणि पाच वर्ष खासदार केलं, पण उद्धव साहेबांच्या पडत्या काळात सरकार जात असताना, पक्षाचं चिन्ह जात असताना, पक्षाचं नाव जात असताना आणि पन्नास कोटी रुपये मिळत असताना त्याच्यावर लाथ मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांवर काम केलं. चौथं, त्र्याऐंशी ला पद्मसिंह पाटील मंत्री असताना जिल्ह्यात मेडिकल हॉस्पिटल आणि एक कॉलेज मंजूर झालं. कुठं झालं हो? जिल्ह्यात झालं का कुठं झालं? नेरूळला. का मुंबई आदिवासी भाग आहे का? आणि आपला लय सुधारलेला होता. गरज कुठं होती? कुणाच्या मतावर आमदार झाले म्हणून मंत्री झाले? तुमच्या. कुठं करायला पाहिजे होतं कॉलेज? केलं कुठं? नेरूळ. बरं तिथं कर नका. ती सुद्धा सरकारच्या मालकीचं ठेवलं नाही, स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजेच तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं केलं आणि आज त्या कॉलेजच्या सगळ्या गोष्टीचा उपभोग ती कुटुंब घेत आहे.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad news ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.